नमस्कार. आज आपण अंकिला मी दास तुझा ही संतवाणी अभ्यासणार आहोत. क्रमांक आहे दोन अ. कवी आहेत संत नामदेव. अंकिला मी दास तुझा हा अभंग संत नामदेव महाराज यांनी लिहिला आहे. प्रस्तुत अभंगात संत नामदेव महाराजांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या कवितेला. पहिली काव्यपंक्ती आहे, अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक संत नामदेव महाराज अगदी मनापासून आर्ततेने परमेश्वराचा, विठ्ठलाचा धावा करतात. त्यासाठी ते अतिशय समर्पक दृष्टांत देतात. ते म्हणतात की ज्याप्रमाणे नजर चुकीने अग्नीत सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी त्याची आई व्याकुळ होऊन काळजीने त्याला धावून जाते, त्याला मायेने प्रेमाने उचलून घेते. पुढे ते सांगतात, तैसा धावे माझी या काजा, अंकिला मी दास तुझा. त्याप्रमाणे ते विठ्ठलाला सांगतात की हे प्रभू, हे विठ्ठला, मी पूर्णपणे तुझा अंकित आहे, मी तुझा दास सेवक आहे. आईप्रमाणे तूही माझ्या अडचणीत माझ्या कार्यात धावते. पुढची काव्यपंक्ती, सवेंची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी. विठ्ठलाची आळवणी करताना संत नामदेव महाराज म्हणतात, झाडावरील घरट्यात असणारे पक्षाचे लहान पिल्लू घरट्यातून बाहेर येऊन उडण्याच्या प्रयत्नात खाली जमिनीवर पडतात. त्याची आई पक्षिणी आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी त्याच्या दिशेने तत्परतेने झेप घेते, त्याला पुन्हा घरट्यात नेण्यासाठी धडपडते. त्याचप्रमाणे हे परमेश्वरा, तुझ्या या सेवकासाठी तू असाच धावून ये. पुढची काव्यपंक्ती, भुकेले वत्सरावे, धेनू हुंबरत धावे. संत नामदेव महाराज अगदी मनापासून विठ्ठलाचा धावा करतात. ते म्हणतात, भुकेने व्याकुळ झालेले वासरू गोठ्यात ओरडत असते, त्याची ती अवस्था सहन न होऊन गाय मोठ्याने हंबरत आपल्या वासराच्या ओढीने त्याच्याजवळ धावत येते. त्याचप्रमाणे हे विठ्ठला, तू ही माझ्यासाठी धावते. वनवा लागलासे वनी, पाडस चिंतित हरणी. संत नामदेव श्री विठ्ठलाची मनापासून विनवणी करतात. अगदी व्याकुळ होऊन हरणीचे उदाहरण ते देतात. ते म्हणतात की जंगलात वणवा पसरलेला आहे आणि त्यात हरणीचे पाडस अडकलेले आहे. अशावेळी त्याची आई म्हणजेच हरणी आपल्या पाडसाला वाचवण्यासाठी खूप चिंतित होते. त्या पाडसासारखीच माझी अवस्था झाली आहे, म्हणून तू माझ्यासाठी धावू नये. शेवटच्या काव्यपंक्तीत संत नामदेव सांगतात, नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा. चातक पक्षी पावसाचा पहिला थेंब पिऊन जगतो, तेच त्याच्यासाठी जीवन असते असे मानले जाते. हा दृष्टांत देऊन संत नामदेव महाराज म्हणतात, ज्याप्रमाणे चातक पक्षी आकाशात जमलेल्या काळ्या काळ्या पाण्याने भरलेल्या ढगांना पाणी बरसण्यासाठी विनंती करतो, त्याचप्रमाणे हे विठ्ठला, मी तुला विनवितो आहे. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगात संत नामदेव महाराजांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे.